देशी दारू व बिअर शॉपी हटवण्यासाठी राजुऱ्यात महिलांचा एल्गार, तहसीलवर धडक मोर्चा. राजुरा शहरातील चुनाभट्टी वॉर्डातील देशी दारू आणि बिअर शॉपीच्या त्रासाला कंटाळून शुक्रवार दिनांक 23 रोजी परिसरातील संतप्त महिलांनी थेट तहसील कार्यालयावर धडक दिली. दाट लोकवस्तीमधील ही मद्यविक्री दुकानं तात्काळ हटवावीत किंवा अन्यत्र स्थलांतरित करावीत, अशी ठाम मागणी नायब तहसीलदार चंद्रशेखर तेलंग यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. वार्डातील जयस्वाल देशी दारू दुकान तसेच प्रमोद व तुषार बियर शॉपी या रहिवासी भागात शाळेच्या आणि हनुमान मंदिराच्या मार्गावर आहेत. यामुळे विद्यार्थी, महिला आणि भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दुकानाबाहेर मद्यपींची गर्दी, शिवीगाळ, अश्लील वर्तन आणि रस्त्यावर वाहनं उभी करून मद्यप्राशन करण्याच्या प्रकारामुळे महिलांना असुरक्षित वाटत आहे. तसेच मंदिर परिसरात पसरलेल्या अस्वच्छतेमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनानं यावर तातडीनं कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा महिलांनी दिला आहे. याबाबत पोलीस उत्पादन शुल्क विभागालाही तक्रारी देण्यात आल्या आहेत. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल राऊत, राजुरा विधानसभा प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.